जांभळी येथील ख्वाजासाहेब दर्गा दोन हजार चोवीसमध्ये मोहरम उत्सवाला उसळलेला उत्साह, तर दोन हजार पंचवीसमध्ये सामसूम शांतता. जांभळी येथील प्रसिद्ध ख्वाजासाहेब दर्गा हे श्रद्धेचे मोठे केंद्र असून दोन हजार चोवीस साली येथे झालेला पीर पंजाब बसवण्याचा सोहळा भव्यदिव्य पद्धतीने पार पडला होता. शेकडो भाविकांनी हजेरी लावत ढोल ताशे, बँड पथक तसंच चादर चढवण्याच्या कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण अनुभवायला मिळाले होते. सर्वत्र भक्तांची गर्दी, सनई चौघडांचा आवाज आणि रात्री उशिरापर्यंत चाललेला मन्नतपूर्तीचा कार्यक्रम ही दृश्य लक्षवेधी ठरले होते. मात्र यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मात्र या पवित्र स्थळी कमालीची शांतता दिसून आली. कुठे बँड नाही, कुठे भाविकांची मोठी गर्दी नाही आणि वातावरणात पूर्वीसारखा उत्साहही जाणवला नाही. आजच्या मोहरम उत्सवामध्ये कुणाची तरी कमतरता जाणवत होती. स्थानिक ग्रामस्थ व श्रद्धाळूंच्या मते यामागे काही आयोजकांतील मतभेद, नियोजनातील अडथळे किंवा आर्थिक कारणे असू शकतात. या बदलामुळे अनेक स्थानिक आणि नित्यनेमाने येणारे भाविक संभ्रमित झाले आहेत. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या सोहळ्याची आठवण करत ते म्हणतात की, गेल्या वर्षी इथे खऱ्या अर्थाने धर्म आणि श्रद्धेचा संगम झाला होता, पण यंदा काहीतरी वेगळंच जाणवतंय. स्थानिक प्रशासन आणि दरगाह कमिटी यांच्याकडून याबाबत अद्याप अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. मात्र भाविकांकडून पुन्हा एकदा दोन हजार सव्वीसमध्ये पूर्वीसारखा उत्सव पार पडावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.